नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. तर एकादशीमुळे अ, फळांच्या तसेच रताळ्यांच्या दरामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळू शकतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. झेंडूचे क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत लाल झेंडूसाठी दर पाहायला मिळतो, तर पिवळ्या झेंडूसाठी पंचावन्न रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तर आवक थोडीशी पिवळ्या झेंडूची कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहेत आपल्याला पाच रुपयाने वाढ पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते नव्वद ते पंच्याण्णव रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सत्तर रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला होतात. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पर्पलसाठी साधारणतः पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते एकशे दहा ते एकशे वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार गुलछडी स्टिकचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला गुलछडी स्टिकच्या दरावरती पाहायला मिळतो. कलर गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तसेच लाल गुलाबसाठी देखील आपल्याला एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साठ ते सत्तर रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते एकशे पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार जिप्सफुलाच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर जरबेरासाठी पाहायला होते. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील जरबेराचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. पिंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंडीसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर या ठिकाणी आवक पाहू शकता, आवक देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. बरेच दिवसापासून वांग्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये साठ तर हलके माल जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून वांग्यांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत दो दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते चाळीस ते बेचाळीस रुपयापासून देखील पावट्याचे दर पाहायला मिळतात.
आम्ही एक ते ऐंशी नव्वद.
शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते ऐंशी रुपयापासून देखील वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टो टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत तर हलके माल जे आहे तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सहा ते सात रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक मार्केटमध्ये दिवसेंदिवस आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
कांदापातची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील कांदापातसाठी दर पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी बारा रुपयापर्यंत, तर विलायती कोथिंबीरसाठी पाच ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते बत्तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. प्रमाणावरती वाढलेले पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालाचे दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या गावरान रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. तर आवक वाढलेले देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे ते तीस ते बत्तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. तर हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी वाढल्याचा परिणाम आपल्याला काकडीच्या दरावरती पाहायला होतो. पांढरी काकडीसाठी देखील आपल्याला तीस ते पस्तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर पांढऱ्या चायना काकडीच्या दरामध्ये देखील आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तर हिरवे चायना काकडीचे दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. पांढऱ्या कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या कारल्यासाठी साधारणतः दरामध्ये घसरण पाहायला होते. चांगले माल जे ते साठ रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील आपल्याला पांढऱ्या कारल्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पस्तीस रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे ते पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात.
कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला कारल्यांचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी लहान साईजमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलक्या माल जे आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. लहान साईजमध्ये हलके माल जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगनचे दर पाहायला मिळतात. तर आवक थोडीशी मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये हलके माल जे येते दहा ते बारा रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते तीनशे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मोठ्या साईजमध्ये डाळिंबच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये स देखील आपल्याला ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी ते दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते चार ते पाच रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
आज आग्रा बटाट्यांची गाड्यांची आवक साधारणतः तीस ते बत्तीस गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ देखील आज वाढलेली पाहायला मिळते. तर याचा दरावरती देखील आज परिणाम पाहायला मिळते. तर एकादशीमुळे म असल्यामुळे मागणी वाढल्याचा परिणाम आपल्याला बटाट्यांच्या दरावरती आज पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते तेरा ते चौदा रुपयापासून देखील बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. तर बऱ्यापैकी गाड्यांची आवक जी आहे ते खाली झालेली गाड्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर काही गाड्या ज्या आहेत ते पूर्णपणे भरलेल्या देखील पाहायला मिळतात. तर या ठिकाणी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यांची गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये साधारणतः बारा रुपयापासून देखील आपल्याला भुगी बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण क्वालिटी पाहू शकता. चांगल्या मालासाठी एक रुपयांची आज वाढ झालेली पाहायला मिळते. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज मार्केटमध्ये थोडीशी आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज थोडासा बदल पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये एका दुसऱ्या वक्कलसाठी अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर सरासरी देव लेवल जर पाहिले तर चौदा ते सोळा रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर कांद्यांच्या दरामध्ये आज पुन्हा एकदा थोडीशी घसरण पाहायला मिळते. एक दोन रुपयाचा बदल बरेच दिवसापासून कांद्यांच्या दरामध्ये होताना पाहायला मिळते. तर मागणीचा परिणाम आपल्याला कांद्यांच्या दरावरती आज पाहायला मिळतोय.